दादरच्या शिवाजी पार्कवर मोदी आणि राज ठाकरे एकाच मंचावर येणार आहेत. त्यामुळे राज ठाकरे आज पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत काय बोलणार आहेत याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. राज ठाकरेंनी मोदींवर कधी टीका केली होती, तोंड भरून कौतुकही केलेलं होतं. त्यामुळे आता आज राज ठाकरे काय बोलणार आहेत याकडे लक्ष असेल.
महाराष्ट्र सेना, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि एनसीपी.
महायुतीच्या सभेतून कुणावर निशाणा ते साधणार याकडेही लक्ष असेल. तर याआधी राज ठाकरेंनी मोदींवर कधी कधी टीका केलेली होती, त्यावर एक नजर टाकूया.
સદભાવના મિશનને સમર્થન આપવા માટે આપણી વચ્ચે.
तर दोन हजार अकरा मध्ये राज ठाकरेंनी गुजरात दौरा करून तिथल्या विकासाचं आणि मोदींचं तोंड भरून कौतुक केलं होतं. वर्ष दोन हजार चौदा मध्ये मोदी सत्तेत आल्यानंतर राज ठाकरेंनी काही मुद्द्यांवरून मोदींसह भाजपवर टीका केली. दोन हजार एकोणीस मध्ये मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यातून मोदींची तुलना हिटलरशी करण्यात आली. मोदींना पंतप्रधान पदाची संधी मिळाली तशी राहुल गांधींनाही मिळायला हवी असं राज ठाकरे दोन हजार एकोणीसच्या वेळेला म्हणाले होते. दोन हजार एकोणीस मध्येच निवडणुकीच्या आधी लावरे तो व्हिडिओ हा चांगलाच चर्चेत आलेला होता. त्यातूनच राज ठाकरेंनी मोदींवर जोरदार टीका केली होती. राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेऊन भाजप विरोधात वातावरण निर्मितीही राज ठाकरेंनी दोन हजार एकोणीस मध्ये केली होती. तर पुण्यात राज ठाकरेंनी शरद पवारांची एका सार्वजनिक कार्यक्रमात प्रकट मुलाखत घेतली होती. राज ठाकरे आणि पवार मुलाखतीनंतर काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीशी जवळीक ते साधतायत अशी चर्चा सुरू झाली. तर दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात शिवसेनेसह मविआचं सरकार सत्तेत आलं. मविआ सरकारवर राज ठाकरेंनी टीका केली, त्यानंतर भाजप नेत्यांच्या भेटीगाठीही घेतल्या. तर दोन हजार वीस मध्ये बाळासाहेब ठाकरेंच्या जन्मदिनी राज ठाकरेंनी मनसे या आपल्या पक्षाचा झेंडा बदलला. भगवा झेंडा आणि मध्ये राजमुद्रा असा झेंडा मनसेनं स्वीकारला आणि राज ठाकरे कट्टर हिंदुत्वाकडे वळतायत असा संदेश देखील याच काळात देण्यात आला. गेल्या काही काळात राज ठाकरेंनी पुन्हा एकदा भाजप आणि मोदींशी जवळीक वाढवली. काही दिवसांपूर्वी त्यांनी दिल्लीत अमित शहांची भेट घेतली होती. तर मार्चमध्ये झालेली ही भेट होती. आता आज राज ठाकरे मोदींसोबत एकाच मंचावर येणार आहेत, मंच शेअर करणार आहेत.
अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी विशाल सवणे यांच्याकडून घेऊया. विशाल, राज ठाकरेंचं एकंदरच गेल्या काही काळातलं राजकारण बघितलं तर आधी त्यांनी सगळ्यात आधी मोदींचं कौतुक केलेलं होतं. त्यानंतर मध्यंतरी म्हणजे दोन हजार एकोणीसच्या काळात त्यांनी मोदींवर, भाजपवर घणाघाती अशी टीका केलेली होती. लावरे तो व्हिडिओ आपल्या सगळ्यांनाच आठवतो. आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा अमित शहांच्या भेटी आधीच्या काही भेटीगाठी, त्यानंतर अमित शहांची भेट आणि आता सगळा बदललेला त्यांचा सूर. या सगळ्यानंतरच आज राज ठाकरे काय बोलणार याची उत्सुकता असेल सगळ्या मुंबईकरांना आणि अर्थात मनसेच्या कार्यकर्त्यांना सुद्धा.
नक्कीच श्रुती, आता आपण ज्या ठिकाणी उभा आहे ते अगदी राज ठाकरेंच्या घराच्या समोर आपण उभा आहे आणि आपण पहिल्यांदा आपल्या प्रेक्षकांना दाखवूया की हे राज ठाकरेंचं घर आहे शिवतीर्थ. त्यांच्या घराच्या एका बाजूला मोठा असा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एक कटआउट लावलेला आहे आणि त्याचबरोबर घराच्या दुसऱ्या बाजूला बाळासाहेब ठाकरे यांचा एक मोठा असा कटआउट लागलेला आहे. एक गोष्ट या ठिकाणी प्रकर्षाने जाणवते की संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण मुंबईमध्ये ज्या ठिकाणी नरेंद्र मोदी यांचा रोड शो होता आणि ज्या ठिकाणी नरेंद्र मोदी यांची रॅली जी आहे ती मुंबईमध्ये होते, त्या त्या ठिकाणी फक्त नरेंद्र मोदी यांचे मोठे कटआउट आणि बाळासाहेब ठाकरे यांचे मोठे कटआउट जे आहेत ते दिसत आहेत. मुंबईमध्ये पहिल्यांदाच राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकाच मंचावरती येणार आहे. मात्र राज ठाकरे यांची दोन हजार चौदाची जी भूमिका होती, पंतप्रधान नरेंद्र मोदी अमित शाह यांच्या विरोधातली जी भूमिका, यांच्या सोबतची दोन हजार चौदामध्ये एक भूमिका होती समर्थनार्थ, तीच भूमिका दोन हजार एकोणीसमध्ये अत्यंत बदलल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. थ्री सिक्स्टीमध्ये तो बदल आपल्याला दिसून आला. मात्र तसाच काहीसा बदल जो आहे तो दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये आपल्याला देखील राज ठाकरेंच्या भूमिकामध्ये पाहायला मिळालेला आहे. यावेळेस त्यांनी राम मंदिराच्या मुद्द्यामुळे आणि काय या पंचवार्षिकमध्ये ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्यामुळे आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देत आहोत, अशा स्वरूप बिनशर्त पाठिंबा देत आहोत, अशी भूमिका जी आहे ती गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये घेतलेली होती. आणि त्यानंतर राज ठाकरेंनी ज्या महाराष्ट्रामध्ये सभा केल्या त्यामध्ये तिथल्या उमेदवारांचा प्रचार जो आहे तो केलेला आहे. आणि आता मुंबईचा जो पर, पर, परिसर आहे, जो पाचव्या टप्प्यातलं जे मतदान होत आहे ते विशेष करून लक्षवेधी ठरणार आहे, कारण ह्या शहरी भागातला मतदार आहे आणि ह्या शहरी भागातल्या मतदारांना या भागामध्ये राज ठाकरे मनसे यांचं एक मत मत जे आहे ते महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते शिवाजी शिवतीर्थावरती येत आहेत. एखादे पंतप्रधान शिवतीर्थावरती जवळपास वीस बावीस वर्षानंतर येत आहेत असं सांगितलं जातं आणि राज ठाकरे हे दोघं हे मंच शेअर करणार आहेत. त्यामुळे राज ठाकरे नेमकं काय बोलणार, शहरी भागातले जे मतदार आहेत मनसेचे त्यांना नेमकी काय साथ घालणार, कोणत्या पद्धतीने कन्व्हिन्स करणार हे पाहणं या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच
आणि त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील काय बोलणार आहेत हे देखील महत्त्वाचं.
नक्कीच नक्कीच विशाल, हाच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.